पुणेकरांनो, तुमच्या खिशाला आता थोडासा जास्त भार बसणार आहे, कारण पुणे महापालिकेनं पे अँड पार्कच्या योजना राबवण्याचा अंतिम निर्णय घेतलाय. पण ही योजना खरंच वाहतुकीवर उपाय ठरणार की पुणेकरांसाठी नवा त्रास निर्माण करणार? चला जाणून घेऊया संपूर्ण गोष्ट. पुण्यात दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक आणि त्यात भर म्हणजे रस्त्यावर उभी केली जाणारी अनियमित वाहनं आणि यामुळे प्रचंड कोंडी होते. या समस्येवर उपाय म्हणून 6 प्रमुख रस्त्यांची निवड करण्यात आली आहे. लक्ष्मी रस्ता, जंगली महाराज रस्ता, नामदार गोखले रस्ता, बिबवेवाडी, बालेवाडी हाय स्ट्रीट आणि विमाननगर. इथे आता गाडी उभी करायची असेल तर पे अँड पार्क करावं लागणार. 4 चाकींसाठी दर तासाला 10 ते 20 रुपये तर दुचाकींसाठी 2 ते 4 रुपये असं शुल्क निश्चित करण्यात आलंय आणि हे दर रस्त्यांच्या गर्दीनुसार बदलणार आहेत. म्हणजे रस्ते अ, ब, क आणि ड या वर्गवारीत विभागले जाणार आहेत. फक्त एवढंच नाही तर शहरातील 300हून अधिक चौकांमध्ये 50 मीटरपर्यंत नो पार्किंग झोन लागू केला जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर चुकीच्या ठिकाणी वाहन लावलं तर दंड होणार पक्का. पूर्वीही महापालिकेने अशीच योजना आणण्याचा प्रयत्न केला होता, पण राजकीय दबावामुळे ती अंमलात आली नाही. पण यावेळी मात्र प्रशासक कार्यरत असल्यामुळे योजना प्रत्यक्षात येणार असं वाटतंय. आता पुणेकरांनी खिशाला मार बसवून शिस्त पाळावी लागणार आहे असं दिसतंय. वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी पे अँड पार्क ही योजना खरंच उपयोगी ठरणार का, की हा फक्त गाड्या उभ्या करण्यासाठीचा नवा टॅक्स आहे? या सगळ्यावर तुमचं मत काय? पुणेकरांनी आता शिस्त लावून पार्किंगसाठी पैसे द्यायला हवेत का, की याला पर्याय काही दुसरा मार्ग असायला हवा? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.